नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ. सर, आम्ही मोक्ष फाउंडेशनमध्ये जेव्हा अचानक भेट दिली तेव्हा इथं असलेले काही आपले व्यसनाधीन झालेले व्यक्तींशी आम्ही चर्चा केली, तेव्हा त्यात खूप बदल झालेला आम्हाला त्यांच्या बोलण्यातून दिसला. त्यांच्या सांगण्यानुसार येथील जे कर्मचारी वर्ग आहे, या कर्मचारी वर्गांचं त्यांना खूप मनोधैर्य आहे, त्यांचं मनोधैर्य ते वाढवतात आणि आपल्या जीवनात आमूलाग्र बदल त्या या फाउंडेशनच्या प्रिमायसेसमध्ये होतो, असे एकंदरीत त्यांच्या सांगण्यावरून आमच्या लक्षात आलं. ही कल्पना तुम्हाला कशी काय सुचली?
मोक्ष फाउंडेशन हा एक अकरा वर्षापासून सुरुवात आहे. त्याचं स्थापना झालंय अकरा वर्ष झालंय.
बर.
मी आणि माझे मिसेस आम्ही दोघी, त्याचं नाव आहे मोक्ष फाउंडेशन.
बर.
मोक्ष फाउंडेशनचा उद्देश हा एकच आहे की व्यसनापासून मुक्तता. जे पण व्यसनिक माणूस इकडे येतो तर त्याला एक उद्देश आहे. जे पण बाहेर आहे, जे पण पेशंट्स बाहेर आहे त्यांना हा माहीत नाही आहे का हे हा एक आजार आहे, व्यसन हा एक आजार आहे. आजारपासून आपल्याला सुटकारा पाहिजे असेल तर आम्ही इकडे फॅमिली काउन्सिलिंग, आम्ही इकडे जे काउन्सिलर्स आहे इकडे ते पेशंटवर काम करतात.
बर. मला सांगा, एकंदरीत आपण जेव्हा बघतो तेव्हा आपला काहीतरी कारखाना असावा, एखादं कॉलेज असावं, एखादी फॅक्टरी, एक आपण फॅक्टरीचे मालक म्हणून दिसावे, समाज जीवनात आपण असं उभारी घ्यावी, अशी प्रत्येकाची एक कल्पना असते. परंतु व्यसनाधीतेन व्यसनाधीनतेपासून मुक्तता कशी मिळेल आणि युवक व्यसनाधीनतेपासून कसे मुक्त होतील याकरिता आपण जे मोक्ष फाउंडेशन ची स्थापना केली, समाधान वाटते?
हो, बरोबर आहे. पण जसं मी सांगितलं, हा एक आजार आहे.
बर.
जेपर्यंत समोरचा माणूस आहे, समोरचा पेशंट स्वीकार नाही करत का मला हा आजार लागलेला आहे, तोपर्यंत तो सुधरत नाही.
हम्म. हम्म.
भरपूर प्रयत्न करता. आणि आमचं हे असं नाही का जे जसं आपण सांगितलं, विचारलं की बाबा की फॅक्टरी आहे, स्कूल आहे, जे स्थापना असते, आमचा एकच उद्देश आहे की सगळे आमचे पेशंट कमी व्हायला पाहिजे, वाढत जाणार वाढत जायला नाही पाहिजे, कमी व्हायला पाहिजे.
हम्म. हम्म. बर.
पण हे बघतोय का आज जे तरुण आहे त्यांना सिगरेट, दारू हा त्यांना व्यसन लवकर लागतं का ते पिक्चर बघतात तसंच आणि जे मित्र असतात त्यांच्यासोबत त्यांना हा आजार लागून जातो, हा व्यसन लागून जातं. आमचा हाच एक उद्देश आहे. मी परत परत ते सांगेल का व्यसनपासून मुक्तता मोक्ष फाउंडेशनचं हा एक प्राथमिकता मी सांगू शकतो की हाच एक आपला उद्देश आहे.
बरं. बरं. इतरही म्हणजे समाज जीवनात व्यसनाधीन असलेल्या व्यक्तींना तुमचा काय संदेश राहील?
तुमची फॅमिली, जे तुमचं परिवार आहे, तुमचं वाट बघतो आहे केव्हा हा माणूस व्यसनपासून सुटेल आणि मोक्ष फाउंडेशन त्याला मदत करायला केव्हा पण हाजीर आहे, केव्हा पण त्याला आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू का तो व्यसनापासून मुक्तता होईल.
तर हे मोक्ष फाउंडेशनचे फाउंडर आहेत, यांच्याशी आपण सहज चर्चा केली. बघूया मोक्ष फाउंडेशनमध्ये किती लोक आता जुळतात आणि खऱ्या अर्थानं या व्यसनाधीनतेपासून मोक्ष मिळवतात हे सुद्धा बघणे आता उचित ठरणार आहे. आपण पाहत राहा Vidarbh Raj तीन पाच आठ News. मी प्रभुदास शिंगळे.